अगदी मी माझा स्वतःचा व्हिडिओ जो स्टेटसवर ठेवला होता, आता त्याचं नवऱ्यापर्यंत जाऊन भांडणात रूपांतर झालं होतं मोठ्या. पण इथं आज मी पेंडंट खरेदी केलं आहे, पहिलं ते बघून घ्या. आणि त्याच्यानंतर मी कालच्याला तुम्हाला सांगितलं की कशा प्रकारे थर्ड पर्सन येऊन नॉर्मली जो मी व्हिडिओ स्टेटसला ठेवला होता, जो माझं पर्सनल अकाउंट होतं त्याच्यावरती मी व्हिडिओ काढायचे, तर सासूबाईंनी की बाबा हम तुझ्या व्हिडिओमुळे लोकांमध्ये आमच्या नावाची खराबी करते का, इथपर्यंत येऊन पोहोचला होता. आणि हे सर्व मी अचानक आपण कधी होतो की बाहेर गेलो आणि असं वाटतं की आता ही व्यक्ती बाहेर गेलेली आणि दोघांमध्ये हे कन्व्हर्सेशन चाललेलं होतं आणि अचानक आल्यानंतर हे सर्व मी केलेली बोलणं, मला इतकं वाईट वाटलं, इतकी रडले असेल त्या दिवशी की बाबा असं मी काय केलं की जेणेमुळं करून लोकांमध्ये तोंड दाखवायची वेळ झाली नाही. संध्याकाळचा टाईम होता, मिस्टर घरी आले, त्यांनी झालेला प्रकार सांगितलं. माझं म्हणणं फक्त एकच होतं की बाबा असं मी काय केलेलं आहे की लोकांमध्ये तोंड दाखवायची वेळ जागा राहिलेली नाही. तर त्यांनी पुन्हा विचारलं माझ्याकडून पाहिलं की व्हिडिओ कसल्या प्रकारे आहे, त्यांना मी दाखवलं की नॉर्मल गाणं बोलून मी व्हिडिओ काढलेला होता. त्यांनी असा विचार केला की बाबा ह्या व्हिडिओमध्ये वाईट काय, एकतर तो पब्लिकली नाही आहे, तिने स्वतःच्या स्टेटसपुरता मर्यादित ठेवलेला आहे. बरं, ज्या व्यक्तीने पाहिला तो तिचा प्रॉब्लेम आहे की तिला व्हिडिओ आवडलेला नाही, तो तिला म्हणावं जाऊन की पहिला नंबर डिलीट मार. मेन म्हणजे ज्या व्यक्तीने निरोप पोचवलेला होता त्याचा नंबर माझ्या मोबाईलमधनं ब्लॉक मारून टाकला. आणि दुसरं असं की सासूबाईंना सांगून टाकलं, पहिलं तू पूर्ण विषयाची शहानिशा कर. बरं, जिने पाहिला होता घरातल्या व्यक्तीला जिला निरोप दिला होता तिने आवर्जून सासूबाईंचं काम भरण्याचं काम केलं होतं. म्हणजेच काय, सांगणारी व्यक्ती जवळची होती. आणि सर्वात जास्त मिस्टरांनी तिला जाब दिला की बाबा इथून पुढे विचार करून सांगत जा, आणि सासूबाईंना सांगितलं विचार करून ऐकत जा. म्हणजे इथून एक गोष्ट लक्षात आली की बाबा हिच्याबद्दल काही बोलण्या अगोदर थोडासा आपण विचार केला पाहिजे. पण हे इथंच थांबलेलं नाही बरं का. तुम्हाला असं वाटतं की अशी माणसं थांबतात, ह्या गोष्टी होतच होत्या छोट्या मोठ्या कामामधनं. आजारी पडल्यानंतर बरंच कान फुगवाफुगी करणं, म्हणजे कित्येक वेळा असं झालंय की मी इतकी जास्त आजारी असायची की मला उठवले जात नव्ह- नव्हतं, की नवीन लग्न झाल्यानंतर तर हे प्रकार होतातच की आपल्याला कामाची वगैरे सवय नसते. तर अशा वेळेस आठ आठ दिवस बाहेर गावाला पाठवण्यापर्यंत सासूबाईंना की तू जा, तिचं ती करण. तर इथपर्यंत सर्व गोष्टी झालेल्या आहेत. आणि अशी काहीतरी गोष्ट घडली की नंतर म्हटले नाही बाबा ह्या गोष्टीचा प्रतिकार करणं गरजेचं आहे. आणि तिथून पुढे मग मी सुरुवात केली. कसं असतं, एक लिमिट असतं आणि जेव्हा ते लिमिट क्रॉस केलं की असं काय केलं तिने की जेणेकरून म्हटलं आता नाही, हिला प्रतिकार करणं गरजेचं आहे, जशाच तसे राहणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे तिथून पुढे काही गोष्टी अशा करत गेले की हळूहळू ती व्यक्ती बाजूला जायला लागली. म्हणजे पर्यायच राहिलेला नव्हता. जेव्हा आपल्यापर्यंत विषय होता तोपर्यंत ठीक वाटला, घरापर्यंत सॉल्व्ह होतोय तोपर्यंत केला, पण जेव्हा ती व्यक्ती लिमिट क्रॉस करावी लागली तेव्हा म्हटले नाही आता हिच्याशी. त्यामुळे मग मी असं काय करत गेले की जेणेकरून ती आपोआप आप बाजूला होत गेली. आणि दुसरं असं की सासूबाईंनी कसं काही कमी केलं की बाबा तिचं ऐकणं म्हणा किंवा तिच्यापासून लांब राहणं म्हणा, तर हे उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आता बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.